shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2024 मधील शेवटची सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबर रोजी साजरी होणार आहे. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि म्हणून या अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. या दिवशी लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, त्यानंतर पूर्वज, देव आणि ऋषी यांना दान करतात. या दिवशी दान केल्याने या दानाचे आपल्याला दुप्पटपटीने फळ प्राप्त होते, त्यामुळे आपली कर्जमुक्ती देखील होते. सोमवती अमावस्या हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वतीच्या उपासनेचा आणि उपवासाचाही दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सोमवती अमावस्येला अनेक दुर्मिळ योग जुळून येणार आहेत. त्यामध्ये ही अमावस्या विशेष असणार आहे. या अमावस्येला ध्रुवयोग, धृतियोग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत आहे. आणि या योगामध्ये आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा जर केल्या तर त्यांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आपल्याला हे उपाय खास पती पत्नीमध्ये असणारे वाद जे आहेत तर ते दूर होण्यासाठी करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये वाद होत असेल, एकमेकांचा अजिबात पटत नसेल, एकमेकांचे विचार एकमेकांना पटत नसतील तर तुम्ही या सोमवती अमावस्येला फक्त हे 3 उपाय करा. हे उपाय जर तुम्ही या दिवशी केले तर फक्त 24 तासातच याचे तुम्हाला परिणाम जे आहेत तर ते दिसून येतील. तुमच्या नात्यामध्ये 100% गोडावा निर्माण होईल आणि दोघांमध्ये जे वाद विवाद भांडणे जे आहेत तर ते कुठेतरी थांबतील, भांडणे होणार नाहीत. तर असे कोणते उपाय करायचे आहेत, कसे करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय ज्या घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल तर त्यांनी अवश्य करायचे आहेत. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी जर मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही केले तर तुमच्या दोघांमध्ये कधीही भांडणे वाद हे होणार नाहीत.
ज्या घरामध्ये पती पत्नी एकत्र नसतात त्या घरामध्ये नेहमी भांडणे होतात, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकत नाही, त्या घरातून लक्ष्मी ही नेहमी काढता पाय घेत असते. त्याचबरोबर त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही देखील नांदत नाही. यामुळे सतत आर्थिक अडचणी आपल्याला येत असतात आणि म्हणून घरामध्ये पती पत्नीमध्ये गोडावा असणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असेल, दोघांमध्ये अजिबात पटत नसेल तर यामुळे घरामध्ये दोष देखील निर्माण होत असतात आणि जेव्हा घरामध्ये दोष हे निर्माण होतात तेव्हा त्याचा परिणाम आपल्या कुटुंबावरती सुद्धा होत असतो. कुटुंबामध्ये अनेक अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण हे उपाय जर केले तर शिव आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या विवाहिक जीवनात सुख आणि सौभाग्य वाढेल. तर या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. दोघांनीही ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर ते पती आणि पत्नी या दोघांनी मिळून करायचे आहेत. यासाठी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. आता स्नान करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे जे काळे तीळ असतात तर ते टाकायचे आहेत, थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करा, काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात परिधान करायचे नाही. यानंतर या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. दोघांनी एकत्र तुम्हाला व्रत करायचं आहे. व्रत करून तुम्हाला सकाळी माता पार्वती आणि भगवान शिव यांची यथासांग पूजा करायची आहे. भगवान शंकरांना बेलपत्र, भांग, धतुरा, अक्षदा, मध, फुले, हार, गंगाजल या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. पार्वती मातेला पिवळे सिंदूर, त्याचबरोबर नवीन कपडे, तसेच फुले, माळा, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. या वस्तू अर्पण करून तुम्हाला यथासांग पूजा करायची आहे. शिव आणि पार्वतीच्या आशीर्वादाने तुम्हाला सुख आणि सौभाग्य मिळते आणि तुमचं विवाहिक जीवन हे आनंदी होते. तसेच या दिवशी पत्नीने म्हणजेच सौभाग्यवती स्त्रियांनी माता पार्वतीची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये ओटीचं साहित्य घ्यायचं आहे, त्यामध्ये लाल चुनरी किंवा साडी तुम्हाला अवश्य घ्यायची आहे. जर तुम्ही या दिवशी माता पार्वतीची मनोभावे ओटी भरली तर तिच्या आशीर्वादाने तुमचे विवाहिक जीवन जे आहे तर ते 100% सुखी होईल. त्याचबरोबर या दिवशी पती आणि पत्नी दोघांनी मिळून शिवमंत्राचा जप करायचा आहे.
पतीने ओम नमः शिवाय आणि पत्नीने नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा तुम्हाला होईल तेवढा जप करा. मग तुम्ही देवघरासमोर बसून केला तरीही चालेल किंवा तुम्ही काहीतरी काम करताय तर काम करत असताना तुम्ही या मंत्राचा जप केला तरीही चालेल. या मंत्राचा जप केल्याने शिवाच्या आशीर्वादाने तुमचे विवाहिक जीवन सुखी होईल. याशिवाय तुमची इच्छा असेल तर विवाहिक जीवनात नाते मधुर आणि मजबूत करण्यासाठी कामदेवाच्या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. यानंतर सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर जो असतो तर त्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे, डोक्यापासून ते खाली पायापर्यंत. हा नारळ उतरवताना पतीने पत्नीवरून उतरवून घ्यायचा आहे आणि पत्नीने पतीवरून उतरवून घ्यायचा आहे. तसेच घरातील इतर सदस्यांवरून सुद्धा हा नारळ तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. या दिवशी हा नारळ फोडायचा नाही, कारण सोमवारी नारळ फोडला जात नाही, म्हणून बाहेर जाऊन तो तुम्हाला पुरून टाकायचा आहे किंवा अशा ठिकाणी टाका की तिथे तो कोणी घेणार नाही किंवा त्याचा वापर जो आहे तर तो कोणी करणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा उतारा अवश्य करायचा आहे. ज्या पण घरामध्ये हा उतारा केला जाईल त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्या घरामध्ये कधीही क्लेश, भांडणे होणार नाहीत. तर असे हे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला सोमवती अमावस्येला करायचे आहेत. नारळाचा उतारा जो आहे तर तो तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही हे कोणतेच उपाय करू नका. पुढच्या अमावस्येला तुम्ही केले तरीसुद्धा चालेल. जर मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी तरीसुद्धा हे उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी फक्त व्रत करून नामस्मरण करायचं आहे आणि पतीने हे सगळे उपाय केले तरी चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.